नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा नवा ध्यास या यूट्यूब चॅनलमध्ये मी माळाप्पा करे आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आंब्याच्या झाडाला बेड पाडून घेतोय. तो बेड कसा पाडायचा, कसा पाडतोय आपण, हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. तर मित्रांनो, म्हटलं आज आपण झाडाला बेड पाडून घ्यावा म्हणून म्हटलं भावाला जरा ट्रॅक्टर घेऊन ये म्हटलं. भावानं अगदी आपला ट्रॅक्टर आणला, रान अगदी आपण कुळवून भुसभुशीत केलं होतं, त्यामुळं कसं बेड पाडायला पण जरा हळूहळू सोपं जातं आहे म्हटलं. रान कुळवून घेऊन जे काय रानात तण पालापाचोळा उठला होता ते आपण सगळं मारून बिरून घेतलं. त्याच्यानंतर कुळवल्यानंतर म्हटलं आता बेड सोडावा आपण. तर आता आपण म्हटलं बेड सोडायचा, भावानं ट्रॅक्टर आणला, मस्तपैकी आपण बेड सोडायला सुरुवात केली आहे. तर बघतोय या ठिकाणी जरा बेडचं दिंड वरनं चाललं होतं, त्यामुळे एक गडी पण आता आपण ट्रॅक्टर त्या दिंडावर उभा केला. कसा बेडचा जर पत्रा मग खाली बसला की आपलं दिंड अगदी चांगलं बसून जातं या, म्हणून म्हटलं गड्याला जरा उभा राहा. तर गडी बी आपला खुशीनं उभारला जरा जागला बेडवर, बेडच्या त्या पत्र्यावर. म्हटलं आता ही गडी उभारला आहे, म्हटलं आपण एक चालू हळूच चला म्हटलं व्हिडिओ काढूया, म्हणून आपण आता व्हिडिओ काढतोय. आणि व्हिडिओमध्ये बघा आपण ही झाडं नवीन पण लागवड केल्या, काही जुनी लागवड होती, त्या जुन्या झाडांचा माती लावून घेतोय झाडाला. असं बेडनं जर अशी या पत्र्यानं जर माती लावून घेतली की झाडाच्या बुडात चांगली माती येत्या. आणि झाडाच्या बुडाच्या जवळ जर कट्टा केल्यामुळं कसं पाणी बिनी जर पाजलं तर अगदी गरगरीत भिजतं या चांगलं वरनं. आणि त्यामुळं जर कट्टा केल्यामुळं झाडाला वाऱ्यापासनं म्हणा याच्यापासनं जे काय आपला धोका आहे ती जरा धोका बी कमी होतो या म्हटलं. आणि जे काय आपण खत बीत घातलं या ते खतावर जर माती पडली की खत बी चांगलं कुजायला सुरुवात होत्या. तर म्हटलं आपण जरा बेड पाडून घ्यावा म्हणून बेड पाडून घ्यायला चालू केले. अशा प्रकारे आपण आता बेड पाडून घेतो या. चालेल, ट्रॅक्टर पुढं चालला आहे, मी आपला व्हिडिओ काढावं म्हणलं जरा बुडातनी बिडातनी झाडाच्या कसं खत टाकले गड्याने बघून घ्यावं म्हटलं. आणि आता आपण खत बीत टाकून घेतोय, जरा बेड पण पाडून घेतोय. बेडचा जो कट्टा आहे तो कसा झाला मित्रांनो आपण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का, कारण आपण एक जरा नवीन शेतकरी आहे आणि नवीन आपली सुरुवात आहे, त्यामुळं कसं जरा तुमची जी मतं आहेत ती अनुभवी लोकांची जर मला सांगा म्हणजे मला पण कळून जाईल. या ठिकाणी आपण झाडाला खत पण घालून घेतले, खत घालून घेतले, त्या खतावर माती टाकतोय आपण आता जरा बेडच्या साह्यानं. आणि जे काय आपण छाटणी बिटणी केली होती त्याचा अगदी आपण पालापाचोळा जे काय पडला आहे ते बी आपण झाडाच्या बुडात टाकून घेतला आहे असा. त्यामुळं कसं झाडाला जरा चांगलं खत तयार होते. आपण शेणखत टाकले त्याच्यामध्ये जरा चिपाडा बिपाडा मिक्स आहेत, त्यामुळं कसं रान भुसभुशीत चिपाडामुळं ती तयार होते. आणि असा कट्टा तयार केल्यामुळं कसं झाडाची मुळी जी आहे ती एकदम चालायला एकदम जोरदार जाते. त्यामुळं कसं भुसभुशीत रानात मुळ्याही फास्ट जोमानं वाढते त्या. आणि मुळ्या जर जोमानं वाढल्या की झाडाची वाढ पण तशी त्या पद्धतीत चांगली होते नाही. त्यामुळं कसं बेड पाडून घ्यावं लागते. बेड पाडताना आमचं कुत्रं पण बघायला लागले बेड कसा पाडायला लागली ती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता बेड पाडून घेतल्यात. बेड पाडायचं चालू आहे काम. आपण खत बीत कसं घातलं हे दाखवतोय तुम्हाला. आणि तिकडे ट्रॅक्टर चालू आहे आपलं, भावानं चालू केले आणि त्याच्यावर एक गडी जोडीदार दिला आहे भावाला, तो आपला दिंडावर उभारतोय मस्तपैकी. इथं अजून एक आपण जोडीदार वाढवला आहे. म्हटलं बाबांनो जरा उभा राहा, कसं दिंड चालते बघू म्हणून लावून घेतले. हे दिंड बिंड असं चालू आहे मस्तपैकी, माती सरकवून घेतोय. त्यामुळं कसं जे झाडाच्या बुडात जे तण बी नाही त्या तणावर बी माती पडत्या, माती पडल्यामुळं तण बी मरतं, या जरा झाडाच्या खतावर बी माती पडते.